चला तर मुलांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत +2 आणि +20चे फॉर्म्युले. आता इथे +2चा फॉर्म्युला आपण दिलेला आहे -3 + 5 आणि +20चा फॉर्म्युला आहे -30 + 50. आता ते फॉर्म्युले कसे वापरायचे ते आपण बघणार आहोत. ठीक आहे, आपण डायरेक्ट कॅल्क्युलेशनला स्टार्ट करूया. आता हे आपला Abacus Tool, काही गणितं आपण या Abacus टूलवरती करणार आहोत आणि काही आपण फिंगर्सवरती करणार आहोत. तर आता पहिल्यांदा सुरुवात करूया. पहिलं आहे हे बघा, सेट 0 केलं, पेन्सिल हातात घेतली, आता माझ्याकडे स्केच पेन आहे. सेट 0, फर्स्ट सम 3, त्यानंतर आता इथे घेतलं मी 3, युनिट रॉडवरती 3 घेतलं, +2. आता +2 करायचं आहे. तर आता +2 करण्यासाठी माझ्याकडे बीट्सच नाही आहेत, इथे फक्त मी एकतर +1 करू शकते. आता मला +2 करायचं आहे, तर मग अशा वेळेस मला आता फॉर्म्युल्याची मदत घ्यावी लागेल. मग आता +2साठी फॉर्म्युला आहे -3 + 5. मग काय करायचं, 3ला मायनस करायचं आणि 5ला प्लस करायचं. तर आता आन्सर आलं आपलं 5. तर ते इथे आपण राईट डाऊन करून घेऊ. ठीक आहे, आता पुन्हा नेक्स्ट सम करायचं आहे. मग सेट 0, सेट 0 करून घेतलं. आता 3 डायरेक्ट आहे तर आपण केलं, +1, 1 पण आहे आपल्याकडे तो केला. आता +2 आहे, मग आता इथे +2 करायला माझ्याकडे बीट्सच नाही आहेत. मग मी काय करणार, +2चा फॉर्म्युला -3 + 5. मग आपला आन्सर आला आता इथे 6. तर ते इथे राईट डाऊन केलं 6. त्यानंतर पुन्हा आता नेक्स्ट सेट 0. अशा पद्धतीने आपल्याला कॅल्क्युलेशन करायचं आहे. +2चा फॉर्म्युला काय आहे कळाला? +2चा फॉर्म्युला आहे -3 + 5. फॉर्म्युला कधी वापरायचा, जेव्हा आपल्याकडे इकडे बीट्स नसतात त्यावेळेस त्या नंबरसाठी ॲड करण्यासाठी आपल्याला त्या नंबरचा जो फॉर्म्युला आहे तो फॉर्म्युला आपल्याला वापरायचा आहे. तर मग आता पुन्हा सेट 0 केलं मी, 4 डायरेक्ट +2. आता +2 नाही आहे, मग +2साठी -3 + 5, पुन्हा +3. सो आता माझा आन्सर आला इथे 9. तर ते मी इथे राईट डाऊन करून घेतलं आन्सर 9. पुन्हा सेट 0, इकडे थोडं घेते मी, ठीक आहे, 2 डायरेक्ट, त्यानंतर परत +2 डायरेक्ट. आता +2 नाही आहे, मग -3 + 5. सो आन्सर आलं 6.
तर मी इथे राईट डाऊन केलं 6. पुन्हा सेट 0, 3 प्लस 2साठी आता नाही आहे म्हणून मग -3 प्लस 5, पुन्हा +2, आन्सर आलं इथे 7. ठीक आहे, अशा पद्धतीने आपण कॅल्क्युलेशन करू शकतो. आता थोडंसं आपण स्पीडमध्ये करूया. आता आपल्याला एकदा यायला लागलं की त्यानंतर तुम्ही काय करायचं, तुमचा थोडासा स्पीड वाढवायचा, फॉर्म्युला लक्षात ठेवायचा आणि स्पीड वाढवायचा. आता काय आहे बघा, पेन्सिल मी अशी घेतली, इकडे टूल होल्ड केलं. आता मला हे सम करायचं आहे, तर मी काय केलं 8 -5 आणि +2साठी. आता प्रत्येक वेळेस फॉर्म्युला बोलत नाही बसायचा, आपल्याला फॉर्म्युला माहिती आहे ना, तो फक्त माइंडमध्ये लक्षात ठेवायचा आणि आपण डायरेक्ट कॅल्क्युलेशन करू शकतो. मायनस इथे मी केलं -3 प्लस 5, तो आन्सर मी डायरेक्ट लिहिलं 5. पुन्हा सेट 0, 4 प्लस 2साठी मी इथे फॉर्म्युला वापरणार -3 प्लस 5, पुन्हा +2, डायरेक्ट आन्सर आलं माझं 8. तर मी इथे आन्सर राईट डाऊन करते 8. पुन्हा सेट 0, 3 प्लस 2साठी -3 प्लस 5 प्लस 1, आन्सर 6. तो इथे write down set 0, 4 -3 plus 2, answer 3. पुन्हा सेट 0, 4 प्लस 2साठी -3 प्लस 5 -1, आन्सर 5. सेट 0. आता इकडे बघा 30 आहे, मग आता 30साठी आपण काय करणार, हा आपला लेफ्ट हँड यूज करणार. लेफ्ट हँडच्या ह्या दोन फिंगरपैकी हे जे खालचं finger आहे त्याने +30 करणार. इकडे सेट 0 करून घ्यायचं अगोदर, मग याने असं +30 केलं, त्यानंतर +20. आता इथे +20 नाही आहे म्हणून मग आता 10च्या रॉडवरतीच आपल्याला हा फॉर्म्युला अप्लाय करायचा आहे. मग +20चा फॉर्म्युला आहे -30 प्लस 50. मग आता इथे -30 आणि ह्या फिंगरनी +50 केलं, सो आन्सर आलं आपलं 50. आन्सर लिहून झालं की पुन्हा इकडे सेट 0, पुन्हा 20 प्लस 20, आता पुन्हा +20 करायचं आहे, +20 तर नाही आहे म्हणून मग -30 प्लस 50, आन्सर आलं इथे 60. सेट 0, 40 -10 प्लस 20, प्लस 20 डायरेक्ट नाही आहे म्हणून -30 प्लस 50, आन्सर आलं 50.
इथे जेव्हा आपण वापरतो ना तेव्हा फिंगर्सकडे व्यवस्थित लक्ष द्यायचं. थोडंसं जरी आपला फिंगर्स दुसऱ्या बीड्सला लागलं तर ते लगेच हलतात, म्हणून त्याच्याकडे लक्ष द्यायचं की आपलं एखादा बीड्स मूव्ह तर नाही झालं ना, खालीवर झालं नाही ना, दुसरं एखादं बीड्स जे आपल्याला वरती ॲड करायचं होतं किंवा मायनस करायचं होतं त्याच्या व्यतिरिक्त दुसरं कुठलं बीड्स आपला धक्का लागून ॲड झाले आहे किंवा मायनस झालं आहे का काय, त्याच्याकडे थोडंसं लक्ष द्यायचं आहे. एवढी काळजी आपण इथे वापरत असताना घ्यायचं आहे, नाहीतर आपला आन्सर चुकू शकतं. पुन्हा आता 80, आता 80 आहे तर हे आपण दोन्ही डायरेक्ट केलं, ठीक आहे. हे 80 असं दोन्ही एकत्र केलं, 80 प्लस 80, त्याच्यानंतर मायनस 50 आणि प्लस 20, मग प्लस 20साठी मायनस 30 प्लस 50, आन्सर आला आपलं 50 50. पुन्हा आता प्लस 24 आहे, मग ह्या फिंगर्सनी 20 आणि इकडे 4, प्लस 24 केलं, प्लस 2 आता आपल्याला युनिटच्या रॉडवरती करायचं आहे, मग प्लस 2साठी मायनस 3 प्लस 5 मायनस 5 डायरेक्ट, आपलं आन्सर आलं 25. पुन्हा सेट 0 44, आता डायरेक्ट करायचं आहे ना, मग ह्या हाताने मी 40 करणार आणि ह्या हाताने 4 करणार. 44 प्लस 2साठी युनिटच्या रॉडवरती मायनस 3 प्लस 5 मायनस 5 डायरेक्ट, आन्सर आलं 41. आन्सर इथे बघा 41 आहे. पुन्हा सेट 0 36, ह्या हाताने लेफ्ट हँडनी 30 आणि इकडच्या राईट हँडनी 6 करणार मी, दोन्ही एकत्र 36 मायनस 5 प्लस 2 डायरेक्ट, आन्सर आहे आपलं 33. ठीक आहे, अशा पद्धतीने आपण टूलवरती कॅल्क्युलेशन केले. आता जे खालचे कॅल्क्युलेशन आहे ते आपण फिंगर्सवरती करूया. तर आता इथे फर्स्ट कॅल्क्युलेशन बघा, 8, मग राईट हँडवरती 8 मायनस 5 प्लस 2 करायचं आहे. प्लस 2 आपल्याकडे नाही आहे, फक्त 1 करू शकतो किंवा प्लस 5 करू शकतो, आपल्याला प्लस 2 करायचं आहे. मग प्लस 2चा फॉर्म्युला आहे मायनस 3 प्लस 5, पूर्ण प्लस 5 पूर्ण करायचं आहे. आपण फक्त मायनस 3 केलं आणि 5ला जर प्लस केलंच नाही तर आपला आन्सर रॉंग होणार आहे. त्याच्यामुळे फॉर्म्युला वापरताना पूर्ण वापरायचा आहे, मायनस 3 प्लस 5 आणि पुन्हा इकडे प्लस 3 प्लस 3. तर आता आपला आन्सर आला आहे इथे 8, ते आपण इथे लिहून घेऊ. पुन्हा सेट 0 केलं, 1 प्लस 2 प्लस 2 आहेत आपल्याकडे, पुन्हा प्लस 2 करायचं आहे, मग पुन्हा प्लस 2 नाही आहे, मग प्लस 2साठी मायनस 3 प्लस 5 प्लस 4, आपला आन्सर आलं 9.
इथे आपण लिहून घेऊ 9. पुन्हा आता सेट 0. आता 32, लेफ्ट हँडवरती 30, राईट हँडवरती 2, 32 केलं. पुन्हा प्लस 22 करायचं आहे. आपण बोलताना अगोदर प्लस 20 बोलतोय आणि नंतर 2 बोलतोय, म्हणून जे आपण अगोदर बोलतो त्याची क्रिया आपण अगोदर करणार. आपण प्लस 20 अगोदर बोललो, मग आता प्लस 20चा फॉर्म्युला अगोदर वापरायचा. पहिल्यांदा बघायचं की आपल्याकडे आहे का, डायरेक्ट आपण करू शकतो का, तर नाही, लेफ्ट हँडवरती डायरेक्ट 20 आपण नाही करू शकत. मग आपल्याला इथे फॉर्म्युल्याची मदत घ्यावी लागेल. मग प्लस 20चा फॉर्म्युला आहे -30 प्लस 50. आणि 2साठी आता इथे बघायचं की आपल्याकडे आहे की नाही आहे, तर आता इथे आपल्याला प्लस 2 करायला आहे, म्हणून मग प्लस 2 आपण डायरेक्ट केला. म्हणजे 22 प्लस करायचा होता, तर 20साठी आपण फॉर्म्युला वापरला आणि 2 आपल्याकडे डायरेक्ट होतं म्हणून आपण तो 2 डायरेक्ट केला. आता प्लस 31 करायचं आहे, मग प्लस 30 डायरेक्ट, आणि आता इथे 1 डायरेक्ट करायला नाही आहे, बघा 4 आहेत, 1 नाही आहे. मग आपण 1चा फॉर्म्युला शिकलो होतो, प्लस 1चा फॉर्म्युला काय आहे, -4 प्लस 5. आता जसं जसं आपण पुढे पुढे शिकत जाणार तसं तसे सगळे सगळे फॉर्म्युले जे आपण मागे मागे शिकतोय फॉर्म्युले ते सगळे आपल्याला पुढे पुढे अप्लाय करायचे आहे. त्याच्यामुळे कोणतेच फॉर्म्युले विसरायचे नाही. पुढे शिकतोय म्हणून मागचे फॉर्म्युले विसरायचे नाही, ते सुद्धा आपल्याला लक्षात ठेवायचे, कारण त्याचासुद्धा आपल्याला वापर करायचा आहे. आता झालं प्लस 31 झालं, आता मायनस 65, मग मायनस 60 डायरेक्ट आणि मायनस 5 डायरेक्ट, आन्सर आलं 20, म्हणजे इकडे 2 आणि इकडे 0, 2 0 20 होतं. सो आपण इथे आन्सर लिहून घेऊ. येतंय का सगळ्यांच्या लक्षात? हळूहळू अगोदर सुरुवातीला तुम्ही हळूहळू प्रॅक्टिस करा. एकदा तुम्हाला छानपैकी यायला लागलं की थोडासा तुमचा स्पीड तुम्हाला वाढवावा लागेल. स्पीड वाढवला तरच तुमचे सम कमी वेळामध्ये जास्त सम सॉल्व्ह होणार आहेत. आता आपण पुढचं सम करूया की 30. मग आता 30 कुठल्या आहे याच्यावरती, लेफ्ट हँडवरती. 30 प्लस 20 करायचं आहे, प्लस 20 आपल्याकडे नाही आहे, मग मायनस 30 प्लस 50 प्लस 40 आहे, मायनस 30, मायनस 30 केला, आन्सर आलं 60, 6 0 60. पुन्हा सेट 0 63, इकडे 60 इकडे 3 प्लस 2. आता राईट हँडवरती 2 नाही आहे म्हणून मग 2साठी फॉर्म्युला वापरावा लागेल, प्लस 2साठी मायनस 3 प्लस 5, पुन्हा प्लस 2 आहे, मायनस 5 आहे, मग आपलं आन्सर आलं 62. पुन्हा सेट 0 21 प्लस 2, प्लस 2साठी आता इथे मायनस 3 प्लस 5 आणि प्लस 4 डायरेक्ट, आन्सर आलं 29.
पुन्हा सेट 0, 49, इकडे 40, इकडे 9, मायनस 5, प्लस 2साठी मायनस 3 प्लस 5, पुन्हा प्लस 2, आन्सर आलं 48. पुन्हा सेट 0, 82 मायनस, बघा 82 केलं, मायनस 50, प्लस 20 करायचं आहे, प्लस 20 लेफ्ट हँडवरती नाही आहे म्हणून मायनस 30 प्लस 50 आणि प्लस 2 डायरेक्ट, आन्सर आलं 54. पुन्हा आता इकडे सेट 0, 2 प्लस 32, अगोदर 30ला प्लस करायचं मग 2ला प्लस करायचं. आता प्लस 20, मग प्लस 20 डायरेक्ट नाही आहे, मग मायनस 30 प्लस 50, पुन्हा प्लस 12, मग आधी 10ला प्लस केलं, आता 2ला प्लस करायचं आहे, तर डायरेक्ट 2 नाही आहे आपल्याकडे, म्हणून मग आपण काय करणार, प्लस 2साठी मायनस 3 प्लस 5, आन्सर आलं आपलं 66. आपण इकडे राईट डाऊन करून घेऊया 66. पुन्हा आता सेट 0, 24, 24 प्लस 22 प्लस 20 डायरेक्ट आणि प्लस 2 डायरेक्ट नाही आहे म्हणून प्लस 2साठी मायनस 3 प्लस 5, पुन्हा प्लस 10 करायचं आहे. आता प्लस 10 इकडे नाही आहे पण प्लस 10चा आपण फॉर्म्युला शिकलो आहे. प्लस 10चा फॉर्म्युला आहे मायनस 40 प्लस 50 मायनस 5, आन्सर आलं 50 आणि 1. सेट 0, 4 प्लस 42 प्लस 40, 2साठी मायनस 3 प्लस 5, पुन्हा प्लस 10 करायचं आहे, मग प्लस 10साठी मायनस 40 प्लस 50 प्लस 1, आन्सर आहे 57. पुन्हा आता सेट 0, 4 प्लस 4 4 प्लस 72 प्लस 70 डायरेक्ट आणि 2साठी 2 नाही आहे म्हणून मग मायनस 3 प्लस 5, पुन्हा मायनस 25 मायनस 20 मायनस 5 आणि प्लस 1 प्लस 1, आन्सर आहे 52. सेट 0, 12, 10ला प्लस केलं, 2ला प्लस केलं, ते डायरेक्ट होतं. पुन्हा प्लस 12, 10ला प्लस केलं, 2ला प्लस केलं, 12 झालं. पुन्हा प्लस 12 करायचं आहे, 10ला प्लस केलं, आता 2 प्लस करता येत नाही आहे डायरेक्ट, मग काय करणार, इथे फॉर्म्युला वापरणार. मग प्लस 2चा फॉर्म्युला आहे मायनस 3 प्लस 5, पुन्हा प्लस 12, 10ला प्लस केलं, 2ला प्लस केलं, आन्सर आलं 48.
पुन्हा set 0, 22, 22 plus 11 10 आणि हा इकडे 1 प्लस 21. आता 20 डायरेक्ट नाही आहे, मग 20साठी -30 प्लस 50 आणि 1 डायरेक्ट आहे इकडे. त्यानंतर प्लस 2, आता प्लस 2साठी -3 प्लस 5, आन्सर आलं 56. आता set 0, 24, 24 plus 52 plus 50 आणि 2साठी -3 plus 5 plus 21 plus 20 direct, 1सुद्धा direct, -72 minus हा 50 आणि इकडचं हे 2 म्हणजे हे 70, -70 आणि -2, आन्सर आलं 25, 25. पुन्हा set 0, 3 plus 2 -3 plus 5, पुन्हा plus 2 plus 61 plus 60 plus 1, answer आलं 68. पुन्हा सेट 0, 3 प्लस 2साठी -3 प्लस 5, पुन्हा प्लस 3 आणि plus 21 plus 20 direct plus 1सुद्धा direct, answer आलं 29, 29. तर अशा पद्धतीने आपण हे सगळे कॅल्क्युलेशन आज सॉल्व केलेले आहे. तुम्हीसुद्धा घरी यांची प्रॅक्टिस करायची. तुम्हाला स्क्रीनशॉट घ्यायचा असेल तर तुम्ही याचा स्क्रीनशॉट घेऊ शकता. स्क्रीनशॉट घ्या आणि तुमचे आन्सर व्यवस्थित चेक करून बघा, आन्सर बरोबर आहेत की नाही ते. ठीक आहे, याचा स्क्रीनशॉट घ्या आणि तुमच्या नोटबुकमध्ये हे सगळे सम लिहून ठेवा. स्क्रीनशॉट घेऊन नोटबुकमध्ये सगळे सम लिहा आणि ह्या पद्धतीने याची प्रॅक्टिस करा. ठीक आहे, तर आज आपण इथेच थांबूया. पुन्हा पुढच्या याच्यामध्ये आपण पुन्हा पुढचा फॉर्म्युला बघूया. तोपर्यंत बाय बाय.